उल्लेख केलात. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी या घोषणेच्या अनुषंगानं असं म्हटलंय की हा मैत्रीचा नवीन अध्याय आहे. महाराष्ट्रासाठी ही संधी नेमकी कोणत्या क्षेत्रात रूपांतरित होऊ शकते?
नक्की. कसं आहे ना, भारताचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा प्रत्येक वेळी महाराष्ट्राचा विचार येणं साहजिकच आहे. का? कारण सर्वात जास्त जीडीपी मध्ये कंट्रीब्युशन कुणाचं? महाराष्ट्राचं, तेरा चौदा टक्के. सर्वात जास्त जेव्हा इंडस्ट्रीयल आउटपुट येतं, म्हणजे उद्योग क्षेत्रातलं जे आउटपुट येतं, त्यात सर्वात मोठं कंट्रीब्युशन कुठल्या राज्याचं? महाराष्ट्राचं. ते किती? एक पंधरा वीस टक्के आहे. अच्छा, आपण पाहतो सर्वात जास्त एमएसएमईज म्हणजे लघुमध्यम उद्योजक रजिस्टर्ड कुठल्या राज्यात आहेत? महाराष्ट्रात आहेत. आपण पाहतो सर्वात जास्त निर्यात कुठलं राज्य करतं? महाराष्ट्र करतं, पंधरा ते वीस सतरा टक्के वगैरे. तर हे सर्व महाराष्ट्र करत असल्यामुळे जेव्हा केव्हा भारताच्या फायद्याचं काही होतं तेव्हा त्याचा सर्वात जास्त फायदा महाराष्ट्राला होणं साहजिक आहे. त्यामुळे मुख्यमंत्री महोदयांनी हे सांगणं हे सुद्धा साहजिक आहे. दुसरी गोष्ट तितकीच महत्वाची, जेव्हा केव्हा महाराष्ट्र काही करतं, महाराष्ट्राचं योगदान हे भारताच्या भारताच्या प्रगतीमध्ये सर्वात जास्त असतं. हे दोन्ही बाजूनी होतं. त्यामुळे आपण म्हणतो ना की नेहमीच सह्याद्री हा हिमालयाच्या मदतीला नेहमीच धावलेला आहे आणि जेव्हा केव्हा हिमालय हा बळकट वाटतो आणखी जास्त, तेव्हा सह्याद्री आणखी जास्त प्रगती करू शकतो. त्यामुळे दोन्ही बाजूनी जर पाहिलं तर महाराष्ट्राचं योगदानही मोठं आहे आणि महाराष्ट्राला होणारा फायदाही मोठा.